जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी नंदुरबार जिल्हा किसान काँग्रेस कमिटीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी नंदुरबार जिल्हा किसान काँग्रेस कमिटीतर्फे आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना तेलंगण सरकारच्या धर्तीवर कर्जमाफी देण्यात यावी, पीक विमा 2023 ते 24 तातडीने देण्यात यावा, अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावी, शेतकऱ्यांना बँकांच्या सिबिलच्या कक्षेतून वगळण्यात यावे, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान त्वरित देण्यात यावे, कृषी क्षेत्राला उद्योगाचा दर्जा देण्यात यावा, शेतमालाला हमीभाव देण्यात येऊन कापूस 15,000, सोयाबीन 10,000, ऊस 5,000 भाव देण्यात यावा, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करण्यात यावी, शासनाने शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून आयात निर्यात धोरण ठरवण्यात यावे, रोजगार हमी योजनेतील मजुरांना 400 रुपये मजुरी देऊन हा मजूर 80% शेती कामासाठी देण्यात यावा, कांदा उत्पादक शेतकऱ्याचा माल हमीभावाने सरकारने घेऊन घोषित केलेल्या बोनस तातडीने देण्यात यावा, अशा विविध मागणीचे निवेदन आज उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना देण्यात आले. यावेळी किसान काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस देवाजी चौधरी, किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ पवार, काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, दिलावर शहा, कादर शहा, खंडरा पवार, प्रमोद चौधरी, दत्तू पवार, जीवन मराठे, दिलीप मराठे, भीमराव पवार, राजेंद्र मराठे, संतोष काळे यांच्यासह किसान काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. आज आम्ही नाईक साहेब, देवाजी बापू आणि सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आलेलो होतो. शेतकऱ्यांच्या समस्या म्हणजे शेतमालाला भाव नाही, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे नाही किंवा पंचनामे होऊन त्यांना मदत मिळालेली नाही. तर अशा अनेक समस्या होत्या, शेतमजुरांच्या समस्या होत्या, याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.